मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता सासवडच्या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं नामदार केसरी पर्व 2 हे ओपनचं मैदान पार पडलं आणि आपल्या समवेत आहेत वडकीतील प्रसिद्ध बैलगाडी मालक पहिलवान अमोलदादा गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आज मैदान पार पडलं?
मैदान विजय बाप्पू शिवतारे, आत्ताच नुकतेच आमदार झालेले, मंत्रिपदाचे दावेदार असलेले विजय बाप्पू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार पडलं. हे मैदान एक सुंदररित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने म्हणजे नित्या नियमानुसार मैदान झालं. कुठल्याही प्रकारचा कुणावर अन्याय नाही, काय नाही. मैदानात माझ्या मते काहीतरी 61 गट पळाले, 8-8 9-9 अशा हिशोबाने. आणि आज आमचे पाहुणे जगताप यांचा चिक्या, हां चिक्या होता आपल्या हरण्याबरं.
चिक्या, हरण्याबरोबर
गटाला गाडी सुंदर पळाली. वडकीच्या मैदानातले 1 नंबर आणि 2 नंबरचे मानकरी झालेले, गाडी बाजूलाच होती आमच्या. आणि नंतर मग शिमी आमचा काटाकाटीत नंतर 1 नंबर शिमीत गाडी लागली. निकालात सामना दिला पंचांनी निकाल आम्ही मान्य केला. नंतर पाहुणे म्हणले कसं करायचं, मग नंतर आटील ड्रायव्हर तामकाडा त्यांच्याकडं बोला म्हणून बैल आहे आणि दुसरा एक बैल आहे चाळीसगावचा, तो एक बैल आहे.
बर बर
तर नंतर मग गाडी योगायोगाने फायनलला मध्ये लागली होती 3 नंबर तासावर. मग संगनमत झालं, मग आम्ही गाडी मध्ये लागली त्या हिशोबावर गाडी झोपली आणि गाडीने द्वितीय क्रमांक आज पटकावला.
म्हणजे हरण्या आणि चिक्या पळाला.
हन्यांची क्या 2 फेरं पळाली, नंतर शिमीला सामना झाला. पंचांच्या किंवा अखिल भारतीय बैलगाड्याच्या नियमानुसार ती गाडी सामना दिला.
बर आणि
आयोजकांनी बाबा जगताप होते, सगळी कमिटी होती, विलास पैलवानला फोन केलेला त्यांनी काय.
बर
नंतर मग आम्ही सामना झाला, आता 4 बैलातली 2च बैलं पळवायची. मग नंतर पाहुणे म्हणले आपला बैल परवा दिवशी 2 फेरं झाले ते, मग राहू द्यात, हरण्या पळवा.
हां,
मग मी आटील ड्रायव्हरला म्हणलो की कसं करायचं, मग कारुंड्याचे आप्पा ड्रायव्हर ते चिक्याच्या हरण्याच्या गाडीवर अगोदर बसले होते. त्याच्यानंतर मग त्यांनी असं म्हणले की उजवीला हरण्या झोपू, मग ते आमचं संगनमत झालं आणि मग आम्ही गाडी 3 नंबर तासावर तिथं
संगनमत झालं. पण कोण कोण पळालं? हरण्या आणि
हरण्या आणि लक्ष पळाला.
लक्ष.
चाळीसगावचा बैल आहे, आटील ड्रायव्हरच्या अमरच्या यांच्या नियोजनात आहे. मग त्या हिशोबावर आता आम्ही दुसऱ्या क्रमांकाला पात्र झालो.
पात्र झालं. म्हणजे कोणताही वादविवाद नाही, एकदम सहकुशीने
नाही नाही काय नाही, सखुशीने निर्विवाद चारी बैल चारी मालक आम्ही इथंच आहे सगळी.
खुश खुश आहे, खुश आहे सगळे.
हा सगळ्यांचं मी म्हणलो माझा बैल थांबू, ह्यांचा पळवा.
आणि
तर नंतर म्हणले थोडं उलटं पालटं गेज लागते, तर काय करू गाडीमधून लागले बैल सगळी चारी बी टॉपचीच.
हां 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 बरं, म्हणजे तुम्ही म्हणायचं माझा थांबवा, ते म्हणायचे तुमचा थांबवा.
हा, म्हणजे असं काय नाही, कारण का आम्ही समाधानी होतो.
समाधानी होता, बरोबर.
<laughs> हा,
चेहऱ्यावरती तुमच्या सगळ्यांचं समाधान दिसतंय. त्याच्याच जोडीला आता पहिला जो ह्यांचा बोला पळाला, बोलाच्या जोडीला लक्ष पळाला आणि नंतर त्यानंतर अचानकच म्हणजे पहिल्यांदाच हरणे आणि चिके गटकार
लक्ष पळाला. चिक्याने गट काढला, बोलाने हरण्याने गट काढला, शेमी दोघांचा सामना झाला. पंचांच्या निर्णयाने मग आम्ही चारी बैलातलं एकच गाडी पळवायची होती.
हरणे आणि लक्ष पहिल्यांदाच पळाली का?
लक्ष पळाला. हा, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली, पहिलाच फेरा.
आणि योगायोगाने मला परवा दिवशी फोन आलता त्या पायऱ्यासाठी की हा बैल घाला म्हणून दादा, कारण का ते बाब्या घातला होता ना मी दत्त जयंतीला, त्या मालकांनी मला फोन केला त्या पोरांनी की दादा हा बैल तुम्हाला चालेल.
हां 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 बर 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 हां हां
आणि योगायोग आज तीच गाडी फायनलला पळाली.
फायनलला पळाली आणि म्हणजे जे जे मनात होतं
हा नाही नाही, आणि अमरनी तर म्हणलाच होता, पण म्हटलं थोडं, आणि मग पाहुण्यांनी आम्ही संगनमत करून आज आणि मैदान एक नंबर रास्त झालं.
रास्त झाला. आणि त्याच्या जोडीला पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्या ज्या टीमनं बक्षिसाची रक्कम बॅनरवरती दिली होती त्याच्यातच अधिक प्लस म्हणून आमदार साहेबांनी 1 ते 8 या बक्षिसांना प्रत्येकी 25-25 हजार रुपये देण्याचा निर्णय बाईटमध्ये घेतला होता. त्या पद्धतीने त्यांनी आता वाटप पण केलं, त्याविषयी काय सांगाल?
बापूंनी जो शब्द दिला तो त्यांनी पाळला. त्याच्या बी पलीकडे जाऊन सांगायचं ते तर राहिलंच होतं की बापूंनी ड्रायव्हर असतात, झेंडा पंच किंवा काय, त्यांच्यासाठी 100 लोकांसाठी विमा एक वर्षासाठी फ्री केला.
हां, पुरंदर हवेलीतील,
म्हणजे त्यांनी तो विम्याचा खर्च बापूंनी केला.
बरोबर.
त्याची शिफारस राहुल जगताप व शिवसेनेचे काही त्यांचे पदाधिकारी जे खेळातले होते त्या लोकांनी सगळ्यांनी आबा असतील काय अजून मला ते ॲक्च्युली सगळं माहीत नाही, पण बापूंनी मगाशी जे फोनवर सांगितलं ते मी पुढं आत्ता तुमच्यासमोर सांगतो.
हां, फाटी कशी आहे दादा पळायला?
फाटी चांगली आहे, पण थोडं आता आता काय थोडं चढ उतार आहे, पण चढाची फाटी आहे, मस्त फाटी आहे.
उराटीची इथं कस लागतोय?
आणि इथला खांब जो होता तो महत्त्वाचा त्यांनी आयोजकांनी शिफ्ट केला, त्याबद्दल मी आयोजकांचं परत एकदा आभार मानतो.
परत इथं मैदान झालं तर हे पळायला येणार,
अडचणच नाही तर पळायचं का आज एक म्हणजे काय असतं, एक नंबर निस्वार्थीपणे मैदान केलं आणि निस्वार्थीपणे पार पडलं. का तर एक अशी सुईच्या टोकावर बी कुणाला विजा झाली नाही, एक बैलाला नाही, प्रेक्षकांना नाही, किंवा चालक मालक काय कुणाला कुठली दुखापत झाली नाही.
वेळेत सगळं मैदान पार पडलं.
नाही, एक नंबर वेळेतच झालं मैदान.
आता बहुतांशी ठिकाणी तर चांगली मैदान व्हायला लागलेली आहेत, एक आदर्श घेतला पाहिजे का इतर मैदान आयोजकांनी त्याचा?
आता आदर्श घेतला पाहिजे ना, आदर्श घेतला पाहिजे म्हणण्यापेक्षा बैलगाडा मालकांनी आता सुट्टीला तर सुधारल्यात चालक मालक सगळेच, आणि आयोजकांनी माझं फक्त एक तुमच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की जे आयोजकांची जबाबदारी काय असते, जे नियमाला धरून आधीर राहून आयोजक पण मैदान करतात, तसं आयोजकांनी बी थोडं नियमाला राहायचं धरून. का जे पुढं पब्लिक असतं शिमीनंतर माणूस जे गटाला काय वाटत नाही, शिमीला कडनी गाड्या लागल्या त्यात सगळ्या गाड्यांचा अन्याय होतं. माझ्या दत्त जयंती अन्याय झाला माझ्या गावच्या मैदानात दत्त जयंतीला, पण जे नियमाला आधीर नव्हतं, कारण का आपला बैल थोडा लॉबी झाला, गाड्या मारल्या त्यांनी सगळ्या, तिथं कडनी गाडी होती.
बरोबर.
पण तेवढी एक आयोजकांनी सुधारणा करावी एवढीच माझी आयोजकांना विनंती आहे. कारण का काय असतं, कडला कुणाचं नशीब आहे काय ते कोण सांगू शकत नाही, पण कडाच्या गाड्या 100% पळणाऱ्या असतात एक नंबरमध्ये, पण त्या काय पब्लिकच्या चुकीमुळं त्यांना व्यर्थ म्हणजे बिना गुलालाचं घरी जावं लागतं का तर पब्लिकमुळं.
बरोबर.
मग त्याच्यात थोडी बॅरिकेडवाल्यांनी बी किंवा स्क्रीन जी टाकतात ना पुढं, ती 10 फूट मागं टाकायची.
पब्लिक
स्क्रीन कशासाठी आहे? निकाल पाहिला किंवा पब्लिकला पाहिला, आणि ती माझ्या मते स्टेजच्या किमान एक 40-50 फूट लांब पाहिजे, अपोजिट साईडला, किंवा ती दिशा त्याची तिकडं पाहिजे.
अपोजिट साईडला पाहिजे,
काय असतं, ही इकडं जी दिशा टाकतात ना, काही लोक गाड्या येताना बघतात, त्याच्यामुळं अपघात बी होतात, ते स्क्रीन कच पाहत असतात आणि त्याच्यात मधनं मग गाड्या आलेल्या त्याच्यात, कारण का शिमीला गाड्या काय कमी पडत नाही.
गर्दी होणार नाही. बरोबर. वडकीचं मैदान कसं झालं आपलं हिंदकेसरी?
एक नंबर. आणि वडकीच्या मैदानाचा आदर्श तर सगळ्यांनी घेतला पाहिजे, कारण का वडकीसारखं मैदान म्हणजे कुठलं बी, हे सगळ्यात मोठं मैदान होतं दत्त जयंतीचं, बाकी बी 3-4 मैदान होत्यात ती अशीच होत्यात.
आणि विशेष म्हणजे आता 27 डिसेंबर रोजी हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगावमध्ये पार पडतंय. चिक्याचे मालक पण आहेत आपल्या समोर, तुम्ही पण आहे. तुमच्या हरण्याचं कसं नियोजन झालंय आणि सर तुमच्या चिक्याचं कसं नियोजन झालंय?
आमची आत्ता तुमची बाईट संपल्यावर निर्णय प्रक्रियेला आम्ही सामोरे जाणार आहे त्या, कारण का काय झालेलं आहे आजच्या गणिताव पुढची गणितं आम्ही हां हां हा निर्णय घे थोडक्यात असं झालं ते.
हां हां हां. म्हणजे आजचं मैदानच बरंच निर्णायक ठरलेलं आहे. बर बर बर.
सगळेच पहिले आजच्याच मैदानात ठरणार.
हां हां.
सगळे पैरे आजच्या मैदानात. काय सांगाल आज कसं काय मैदान केलं सासवडकरांनी?
सासवडकरांनी छान मैदान केलेलं आजचं.
बर बर.
आणि साधारणपणे आम्ही बघितलं वडकीकरांचं आणि सासवडकरांचं मिळून कंबाईन बरं का, खूप छान आहे.
हां,
मॅनेजमेंट सगळ्यांचं छान आहे, छान आहे, बॉन्डिंग चांगलं आहे.
सगळेच छान आहे, बॉन्डिंग सगळ्यांचं चांगलं होते, संघटना असेल, आयोजक असतील आणि त्याच्या जोडीला बैलगाडी मालक.
जरी काय थोडेफार किरकोळ गोष्टी होतात बरं का या क्षेत्रामध्ये, आम्हाला लक्षात यायला लागलं, पण ते विचारातनं ते सॉल्व करतात हे लोक एक गोष्ट.
हां, एवढ्या मोठ्या रकमेचा बैल घेतलाय, गुलालात राहतोय, आनंद कसा आहे तुम्हाला?
आनंद म्हणजे ह्या क्षेत्रात खरं बोलायला जर गेलं ना तर प्रेसचं मैदान आहे बरं का, प्रेस असतात या मैदानात.
हां हां
बैल आज किती किमती जरी घेतला तर जसे आम्हाला जरा बोलले, गाडी कडन लागणं, मध्ये लागण्याचा हा प्रकार, जी मध्ये लागेल मोठी बैल आहे पहिली 15-20 मध्ये लागेल ती गाडी लागतेच, पण कडला गेले हे काय.
हां हां, लागते
आता मी बैल घेतल्यापासून माझा बैल 15 मैदान आम्ही कडला सेमी काढला काय
कडे सेमी काढले. पण अमोलदादाने सूचना केल्यात की कडेला मैदान केलं पाहिजे, सगळ्याच मैदानांमध्ये व्हायला पाहिजे.
ते सूचनेचं पालन केलं पाहिजे. जे बाबा जे बॅरिकेड आहेत बरं का, एक फाटी सोडून लावले पाहिजे.
हां,
आणि आयोजकांनी नियोजकांनी एक महत्वाचा मुद्दा, एक तास सोडलंच पाहिजे, सगळ्यात महत्वाची बाजू.
सोडलंच पाहिजे दोन्ही बाजून.
पब्लिक आता आलंच नाही पाहिजे.
बरोबर
तुम्ही त्या गाडीवर अन्याय होते का तर झालायच.
बरोबर.
आता ह्यांची गाडी आज फायनलला ते मानाचं मैदान असतं, घरचं मैदान आहे, तर तिथं त्या गोष्टी थोड्याशा आम्हाला सुद्धा वाटल्या आणि ते मांडले पाहिजे माहिती.
हां, बर. पुसेगावचं कसं नियोजन करण्यात आलंय?
छान आहे नियोजन. काय अजून तसं काय झालेलं नाही, पण आजच्या मैदानात आम्ही उद्या ठरवणारच आहे काय करायचं.
उद्या ठरवणार. आणि आज गाडी कोणी चालवली मग? तुमचं जे तुमची सहमती झाल्यानंतर चालक कोण होते?
अगोदर आप्पा ड्रायव्हर बसले होते आणि नंतर मग दोन फेरे आप्पा ड्रायव्हरनी काढले.
हां.
त्याच्यानंतर शिमीला सामना झाल्यावर मग म्हटलो मग आटील बसले. मी आप्पाच म्हणले तसं काय नाही, कुणी बसलं तरी. सचिन मामा बी होते, म्हणजे त्यांना पण मी बोलून घेतलं होतं, सचिन मामा पिंपळे.
हां. बरं.
असं काय नाही, ड्रायव्हरांचं बी शेवटी कसं होतं, ज्याला त्याला वाटतं हाणाव बी किंवा आम्ही बी असं काय नाही. आता गेल्या वेळेस सचिन मामाने आणली, आता आपण आणले, बसले होते आज. आटील तर काय विषयच नाही, <laughs> फुरसुंगीपासून आटील गाडी हाणतोच बैलाची.
आणि तुमच्या चारही बैल मालकांचं अभिनंदन. तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं सहमती दर्शवत बैल पळवायचा निर्णय घेतला आणि वेळेत फायनल झाली आणि सुंदर असं मैदान पार पडलं. धन्यवाद.
मैदान छान झालं, त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांची परत एकदा आभार व्यक्त करतो.
आभार. ओके.